तुमच्या फिटनेसला मिळवा luxury touch. Health Heritage The Club House. Gym, swimming pool, indoor games, सगळं काही एकाच छताखाली. हेल्थ हेरिटेजमधील प्रशस्त स्विमिंग पूलमध्ये रिलॅक्स करा, तसेच इंडोर गेम्स खेळून स्ट्रेस दूर करा. अत्याधुनिक जिम मशीनसह परफेक्ट वर्कआउट करा. आमच्याकडे सर्टिफाईड ट्रेनर्स, जे तुमच्या प्रत्येक रेप्स आणि गोल्सकडे लक्ष देतील. तसेच पर्सनलाइज गायडन्स, तुमच्या फिटनेस लेवलनुसार खास ट्रेनिंग प्लॅन देतील. फक्त वर्कआउट नव्हे, हे आहे fitness plus entertainment hub. Limited slot, आत्ताच संपर्क करा आणि लक्झरी फिटनेस अनुभवाचा भाग बना. Health Heritage The Club House. आमचा पत्ता द्वारकामाई टाकळी रोड, कोपरगाव. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी पाच हजार. त्वरा करा, लिमिटेड स्लॉट उपलब्ध.